ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया.
दहा दिवसांच्या गणेशोत्सवानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाला निरोप देण्याची वेळ आली आणि वाशीतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सेक्टर सोळा ए मंडळाच्या गणराज वाशीचा राजा नवी मुंबईचा श्री गणरायाला जड अंतकरणाने निरोप देण्यात आला. यावर्षी मंडळाने काढलेली वैभवशाली विसर्जन मिरवणूक नवी मुंबईकरांना एक वेगळाच अनुभव देऊन गेली. वारकरी संप्रदायाच्या पारंपरिक पद्धतीनं काढलेल्या या विसर्जन मिरवणुकीत टाळ मृदुंग आणि वीणेचा भक्तिमय निनादामध्ये वारकरी गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत होते. भगव्या ध्वजांची उंच फडकणारी छटा आणि बाप्पाचं विलोभनीय रूप पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे फटाक्यांची आतषबाजी आणि वारकऱ्यांच्या विविध कला सादरीकरणानं मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीचं दृश्य विलोभनीय होतं. गेले दहा दिवस बाप्पाच्या सेवेत प्रत्येकजण समर्पित होता. आरती, भजन आणि विविध सामाजिक कार्यक्रमांनी मंडळाचा परिसर भक्तिमय झाला होता. बाप्पाला निरोप देताना प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं.
पण गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषानं या भावूक वातावरणातही उत्साह कायम होता. यावर्षी मंडळाने नवी मुंबईतील सर्वात मोठा जंगल सफारी देखावा उभारला होता. मंडळाने यंदा पर्यावरणावर भर देताना जंगली प्राण्यांच्या संवर्धनाची जागृती करत सेव्ह वाईल्ड लाईफ हा पर्यावरणपूरक संदेश दिला होता, ज्याचं सर्वत्र कौतुक झालं. अशा प्रकारे सामाजिक संदेश आणि पारंपरिक वारकरी पद्धतीचा सुरेख संगम साधत गणराज वाशीचा राजा नवी मुंबईचा गणरायाची विसर्जन मिरवणूक अविस्मरणीय ठरली आहे.
गणराज वाशीचा राजा नवी मुंबईचा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सेक्टर सोळा ए आम्ही यावर्षी पर्यावरणपूर्वक गणेशोत्सव साजरा केला असून पूर्ण जी आमची अ, देखाव्याची थीम जी होती ती संपूर्णपणे save wild life, save animal आणि सेव्ह जंगल या धर्तीवर होती. त्याचप्रमाणे आम्ही जी मूर्ती विसर्जित केली आज, ती मूर्तीसुद्धा पूर्ण कागदापासून बनवलेली होती. म्हणजे न्यूजपेपर जो आहे, न्यूजपेपरपासून मूर्ती बनवलेली होती. साधारण दहा ते अकरा फूट मूर्तीची उंची असून सुद्धा देखील चाळीस ते पन्नास किलो फक्त मूर्तीचे वजन होते आणि ही मूर्ती पूर्णपणे पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होणारी आहे. यामुळे पर्यावरणाला कोणतेही नुकसान होणारे नाही. त्याचप्रमाणे आम्ही जी विसर्जन मिरवणूक जी क- काढली, त्या विसर्जन मिरवणुकीमध्ये नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच संपूर्ण आळंदीचे वारकरी जे बालक आहेत, जे शिक्षक आहेत, ते या ठिकाणी सहभागी झाले होते. पूर्णपणे सांस्कृतिक विसर्जन मिरवणूक आम्ही या ठिकाणी अ, काढली. त्या ठिकाणी महिलांचा लेझिम हा खेळ होता. पूर्णपणे सांस्कृतिकरित्या आम्ही विसर्जन मिरवणूक सा- या ठिकाणी नवी मुंबईकरांना सादर केली. तसेच आम्हाला तुम्ही बघत असाल, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केल्यामुळे Navi Mumbai महानगरपालिकेने प्रशस्तीपत्रक दिले. खरोखर Navi Mumbai महानगरपालिकेचे सुद्धा आभार आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.